तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये क्रॉस ब्रीडिंग आणि आउटब्रीडिंगबद्दल जाणून घेतलं. तर आपण या व्हिडिओमध्ये इनब्रीडिंगबद्दल जाणून घेणार आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे इनब्रीडिंगबद्दल जाणून घेणं. आणि त्याच्यामध्ये एक लाईन ब्रीडिंग हा त्याचा उपप्रकार आहे, त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहे इनब्रीडिंग आणि लाईन ब्रीडिंगबद्दल. तर सगळ्यात पहिले आपण बोलू की इनब्रीडिंग म्हणजे काय. तर इनब्रीडिंगचा अर्थ असा होतो की दोन जनावरं, एक समजा एक नर आहे आणि एक मादी आहे, हे जे दोन जनावरं आहे यांचे जे पूर्वज आहेत मागचे, हे कुठंतरी जर सारखे असतील मागच्या 6 पिढ्यांमध्ये तर तो इनब्रीडिंग होतो, त्याला आपण इनब्रीडिंग म्हणतो. 6 पिढ्या का? तर जसं मी क्रॉस ब्रीडिंग शिकवताना सांगितलं होतं, क्रॉस ब्रीडिंगबद्दल माहिती घेतली आपण, तेव्हा त्याच्यात मी म्हटलं होतं की 6 पिढ्या लागतात आपलं त्या एका जनावराचं रक्त त्या दुसऱ्या जनावरातून काढण्यासाठी. तर ते रक्त सारखं नसावं त्याच्यासाठी 6 पिढ्या लागतात, म्हणून हे आपण 6 पिढ्यांमध्ये चेक करतो मागच्या. जर 6 पिढ्यांमध्ये जर पूर्वज सारखे असतील तर त्याला आपण इनब्रीडिंग असं म्हणू, आणि जर पूर्वज सारखे नसतील तर त्याला आपण आउटब्रीडिंग असं म्हणू. पण याच्यामध्ये अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नर आणि हे मादी दोघं एकाच जातीचे आहेत, फक्त यांच्या पूर्वजांमध्ये जर सारखे पूर्वज असले मागे तर त्याला आपण इनब्रीडिंग म्हणत असतो. तर आता काय होतं, इनब्रीडिंग हे होत असतं, याला आपण तसं म्हणतो. आता इनब्रीडिंगची अजून एक सोपी व्याख्या सांगतो की एखाद्या शेळीला एक नर आणि एक मादी दोन पिलं झाले समजा, आणि ते दोन पिलं आपण दोघं एकमेकांमध्ये क्रॉस केले नर मादी, तर हे जे झालं हे प्युअर इनब्रीडिंग झालेलं आहे आपल्या इथं याच्यामध्ये. तर हे इनब्रीडिंग म्हणजे त्या दोघांचं 100% रक्तसारखं आहे आणि ते दोघं तुम्ही क्रॉस केले. तर इनब्रीडिंगमध्ये एक प्रॉब्लेम असतो, त्याला आपण वैज्ञानिक भाषेत जीनपूलची कमतरता पडते, असं कमतरता होते, त्यामुळे एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याला विज्ञानाच्या भाषेत इनब्रीडिंग डिप्रेशन असं म्हणत असतात. तर इनब्रीडिंग डिप्रेशनचा अर्थ असा होतो की दोन जनावरं जर ज्यांचं रक्त सारखं असेल, जास्त जास्त टक्के सारखं असेल, जसं 50%, 75%, 25%पेक्षा जास्त जर रक्त सारखं असेल तर त्या जनावरांमध्ये एक जेनेटिकली एक प्रॉब्लेम येत असतो, जनुकीय प्रॉब्लेम तयार होतो, अनुवांशिक प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये, आणि त्याला आपण इनब्रीडिंग डिप्रेशन असं म्हणत असतो. म्हणजे याच्यात काय होतं की जर समजा एका शेळीचे दोन नर मादी लावले किंवा एका शेळीला तिच्याच मुलांना आपण क्रॉस केलं किंवा एका शेळीच्या म्हणजे एका नरानं त्याच्याच मुलीला क्रॉस केलं, असं जर आपण करत असलो तर त्याच्यामध्ये काय होत असतं, एक इनब्रीडिंग डिप्रेशन येत असतं. परिणाम असे होतात की येणारे जे पिलं असतात कदाचित त्याची वाढ खुंटते किंवा ते आजारी असतं, त्याची जी इम्युनिटी पॉवर आहे, प्रतिकारशक्ती ती कमी असते किंवा उत्पादक शक्ती जी असते ती उत्पादन देण्याची ती कमी होते किंवा ते एखादा दूध देण्याचा गुणधर्म कमी होऊ शकतो. असं काहीतरी एखाद्या गुणधर्मामध्ये कमतरता येऊ शकते आणि त्याची जी तसं जे म्हणजे तो जो खराब परिणाम आहे, आपण असं म्हणू की इनब्रीडिंग डिप्रेशन म्हणजे हे खराब परिणाम आपण असं म्हणू, अनपेक्षित जो परिणाम आहे इनब्रीडिंगचा, त्याला आपण इनब्रीडिंग डिप्रेशन म्हणत असतो. आणि अनपेक्षित परिणामची येण्याची शक्यताही जास्त असते. आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला असे उदाहरण पाहिले असतील की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये मामाच्या मुलीशी लग्न करण्याची जी प्रथा आहे, तर त्याच्यात तुम्ही पाहिलं असेल की जे लोकांनी असं काही केलेलं आहे, तर काही लोकांच्या त्यांचे जे अपत्य तयार होत, त्यांना जे होतात मुलं, त्या अपत्यांमध्ये कधीकधी उंची नसणे किंवा आंधळेपणा किंवा प्रतिकारशक्ती कमी असणे असे काहीतरी प्रॉब्लेम येतात. सगळ्याच जनावरांना येतील असं नसतं किंवा सगळ्याच जे जे इनब्रिडिंगचे जे परिणाम असतात सगळ्याच त्या सगळ्याच जनावरांमध्ये तसं येईल असं अजिबात शक्यता नाही आहे. पण काही त्याची शक्यता जास्त असते की खराब परिणाम दिसण्याची शक्यता ही वाढत जाते इनब्रिडिंगमुळे, जर रक्त जास्त सारखं असेल तर. म्हणून आपल्याला जे ब्रीडर लोक आहे, सायंटिस्ट लोक, ते सांगत असतात की तुम्ही इनब्रिडिंग करू नका, नर दुसऱ्या कळपातून आणा. त्याचं हेच मोठं रिझन आहे की ते इनब्रिडिंग डिप्रेशन टाळण्याचा प्रयत्न असतो. तर आता आपण इनब्रिडिंग डिप्रेशनबद्दल समजलं, इनब्रिडिंगबद्दल समजलं. आता आपण लाईन ब्रिडिंगबद्दल जाणून घेणार आहे. हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ब्रिडिंगच्या याच्यामध्ये, लाईन ब्रिडिंग काय असतं ते. तर लाईन ब्रिडिंगचा मी पहिले अर्थ सांगतो. लाईन म्हणजे एकाच लाईन आपण क्रॉस करणे. आता उदाहरणार्थ एक असं घेऊ आपण की एक शेळी आहे माझ्याकडे आणि जी शेळी खूप चांगलं दूध देते, दिसायला पण खूप चांगली, तिच्या पिलांचे वजन वाढ पण खूप चांगली होते, तिचे नेहमी पिलं जास्त असतात आणि दोन वेताचा अंतर तिचा खूप कमी आहे आणि तिचं दूधही चांगलं आहे आणि मांस उत्पादन पण चांगलं आहे. अशी जी शेळी आहे ती माझ्याकडे एकच शेळी आहे आणि मला पूर्ण ज्या माझ्या फार्मच्या जेवढ्या पण शेळ्या आहे त्या सगळ्या मला तिच्यासारख्याच हव्या आहेत. तर मी ते करण्यासाठी काय करेल, त्या शेळीचं रक्त माझ्या फार्ममध्ये वाढवण्याचा प्रयत्न करेल. तर सगळे जनावरं जी म्हणजे माझा जो येणारा भविष्यातला कळप आहे तो सगळा एकसारखा त्या शेळीसारखा होण्याचा मी प्रयत्न करेल करण्याचा. तर त्याच्यासाठी काय करायचं असतं म्हणजे तिचे जे गुणधर्म आहेत ते मी माझ्या कळपामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे पुढच्या येणाऱ्या पिढ्यांमध्ये. मग मला इनब्रिडिंगचा त्याच्यासाठी तेच तसं जर मला करायचं असेल तर मला इनब्रिडिंगचा सहारा घ्यावा लागेल आणि इनब्रिडिंगचा सहारा म्हणजे त्याचा उपप्रकार लाईन ब्रिडिंग आहे. तर लाईन ब्रिडिंग म्हणजे काय असतं की प्युअर इनब्रिडिंग म्हणजे एखादे भाऊ बहिणी किंवा नातीसोबत आजोबा किंवा आई आणि तिचा मुलगा हे जे क्रॉसिंग करतो आपण त्याला आपण प्युअर इनब्रिडिंग म्हणतो. आणि लाईन ब्रिडिंगमध्ये असं असतं की मागच्या 6 पिढ्यांमध्ये कोणीतरी जे पूर्वज असतात ते सारखे असतात नर आणि मादीचे, त्याला आपण लाईन ब्रिडिंग म्हणत असतो. आता हे करण्यासाठी हे एक मी उदाहरण घेतो तुम्हाला, जसं की आपण लाईन ब्रिडिंगचा कसा उपयोग करता येतो ते. आणि ब्रीडर लोक हे जे ब्रीडर्स आहेत मोठे मोठे ते लाईन ब्रिडिंग वापरत असतात बऱ्यापैकी. तर ते कसं करतात बघा, समजा आता एक ए नर आहे आणि स्मॉल ए मादी आहे, तसाच एक बी मोठा मोठा बी एक नर आहे, स्मॉल बी एक मादी, हे सगळे एकाच जातीचे आहेत. आणि हा एक कॅपिटल सी एक नर आहे आणि एक स्मॉल सी एक मादी आहे.
आता काय करतो मी, या ए आणि एचा जो क्रॉस होईल तो ए ए तयार होईल, एक बी बी तयार होईल आणि एक सी सी तयार होईल. असे तीन जनावरं तयार झाले. आता समजा ही ए एक मादी आहे आणि हा बी बी एक नर आहे, तर या दोघांचा जे क्रॉस करेल मी हे वेगवेगळ्या जाती धर्मातले आणि हे वेगवेगळे यांचे मागचे पूर्वज पण वेगवेगळे समजा. तर हे जेव्हा क्रॉस होईल तेव्हा यांचं काय होईल, A B small A B हे त्यांचं उत्तर येईल. यांच्यापासून तयार होणारं जे जनावर आहे ते हे असेल, A capital A capital B small a small b, हे त्यांचं उत्तर असेल. आता समजा ही एक मादी आहे आणि या मादीला मी पुन्हा एक हा एक सी सी एक नर, हा एक नर होता समजा सी सी तयार झालेला, तो नर क्रॉस केला तर येणारं जे जनावर असेल ते माझ्याकडे हे असेल A B C A B C असं एक जनावर असेल. आता समजा हे जनावर मादी आहे आणि मी त्याला हा जो सी आहे हाच सी मी पुन्हा इथं क्रॉस करतो आहे, म्हणजे या जनावर जे आहे ते या सीचा एक नातवंड आहे, म्हणजे हे नात आहे असं समजा. हिचा हा आजा आहे, आजोबा आहे या जनावराचा, हिचा हा आजोबा आहे हा सी असं समजा. आणि याला मी जर क्रॉस करतोय समजा, तर बघा आता पुढचा येणारा रिझल्ट काय असेल, कॅपिटल ए बी सी आणि हा हा कॅपिटल सी पण आणि खाली स्मॉल ए बी सी असं असेल. तर आता तुम्ही इथं पाहू शकता सी दोनदा आलेला आहे. तर म्हणजे आता समजा हा आजोबा जर याचा मांस उत्पादनाचा वगैरे किंवा याची लांबी जास्त आहे, याचा मांस उत्पादन जास्त आहे, याचा चांगला रिझल्ट आहे, सगळे परिणाम गुणधर्म याचे चांगले आहेत आणि ते मला वाढवायचे, तर बघा इथं माझ्याकडे सी दोन झाले, म्हणजे याचे गुणधर्म या जनावरांमध्ये जास्त असतील. हा एक या हे मला जर जे मला अपेक्षित परिणाम आहेत ते मला याच्यामध्ये दिसत असतील. हा जास्तीत जास्त सी सारखा दिसणारा असेल, याचे गुणधर्म सी सारखे जास्त मिळते जुळते असतील. आता समजा मी पुन्हा या सीला हा समजा हा नर आहे आणि मी ही परत ही सी स्मॉल सी जी मादी आहे हिच्यासोबत क्रॉस केला किंवा या जनावरासोबत ही मादी आहे आणि हा पुन्हा हा कॅपिटल सी स्मॉल सी असं जर क्रॉस करत गेलो तर येणाऱ्या जनावरांमध्ये अजून सी वाढत जाईल. असं हे सीचं प्रमाण मी वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे या सीचा हा जो जनावर आहे हा सगळ्यात चांगला जनावर आहे माझ्या फार्ममधलं सी, आणि त्याच जनावराचे मला गुणधर्म जास्तीत जास्त पुढच्या पिढ्यांमध्ये पाहिजे म्हणून सी वापरत चाललो आहे मी. तर तसंच समजा मला बी चांगला जनावर आहे माझ्याकडे, तर मग बी वापरलं तर मग बीचे जीन जास्त वाढतील, बी जास्त वाढत जाईल आणि अशा प्रकारे मी तो जनावर माझ्या फार्ममध्ये वाढवत जाणार आहे, बी जीन असलेले जनावरं. तर ह्या अशा प्रकारे इनब्रीडिंग केलं जातं की एखादे जे जनावरं आहे आपल्या सारख्या जातीतले जनावरं ते वापरण्यासाठी आपण त्यांच्यातले चांगले गुणधर्म फिक्स करण्यासाठी आपण हे इनब्रीडिंगचा लाईन ब्रीडिंगचा वापर करत असतो. ही खूप चांगली मेथड आहे, पण हिला खूप मोजून मापून करावं लागतं की रक्त किती टक्के रक्त सारखं आहे, किती रक्त खराब आहे. आणि दरवेळी असं नसतं की दरवेळी आपल्याला चांगले परिणाम मिळतील, कधी कधी अनपेक्षित परिणाम पण मिळत असतात. म्हणजे एखादं जनावर आपल्याला वाटतं की खूप चांगलं तयार होईल, पण ते चांगलं तयार होत नाही. शेवटी निसर्गाच्या हातात आहे सगळं की जनावर कसं तयार होईल काय होईल, पण तरी पण आपण प्रयत्न करत असतो आणि लाईन ब्रीडिंगचा त्यामुळे आपण चांगल्यापैकी वापर करत असतो.
आता आपण एक गोष्ट अजून जाणून घेऊ की लोक सगळे जे म्हणत असतात ब्रीडर लोक की बऱ्यापैकी आपले वैज्ञानिक लोक पण म्हणतात की इनब्रीडिंग टाळलं पाहिजे, टाळलं पाहिजे. पण इनब्रीडिंगचं कसं असतं, जर समजा आपण आता हे जनावर सी सीपर्यंत हे जे जनावर तयार होईल, आता समजा कॅपिटल ABC आणि एस मी ABC हे जे जनावर आहे समजा, आणि याच्यामध्ये अजून हे सी सी म्हणजे हा पण सी हा पण सी, हे जे जनावर आहे याच्यामध्ये 3 सी आहेत, एक स्मॉल सी 2 आहेत आणि हे AB AB या रक्ताचं जे जनावर तयार झालं समजा आता आपल्या फार्ममध्ये, आता या हे रक्त समजा की हे अनपेक्षित हे इनब्रीडिंग डिप्रेशनमध्ये दिसतं आहे, आपल्याला डिप्रेशनचा परिणाम दिसतो आहे याच्यामध्ये की याची उंची वाढत नाही किंवा याची लांबी बरोबर नाही आहे किंवा याची प्रतिकारशक्ती चांगली नाही आहे. असं जर जनावर असेल आणि आपल्याला आता वाटतं आहे की आपलं खूप नुकसान होतं आहे की पुन्हा आपल्याला दुसरं जनावर आपल्या जसं पहिले पाहिजे होतं तसे चांगले पाहिजे होते, तर तसं जर कळप आपल्याला पुन्हा पुढच्या पिढीमध्ये पाहिजे असेल तर या जनावराला तुम्ही सोपं आहे की एखाद्या आउटब्रीडिंग करून घ्या एकदा, म्हणजे याचं आणि मागच्या 6 पिढ्यांमध्ये रक्त नसलेलं एखादं दुसरं जनावर जर आणलं आपण समजा की त्याला आपण कॅपिटल पी स्मॉल पी म्हणू, आणि हे जनावर जर याला क्रॉस केलं तर येणारा जो रिझल्ट आहे तो कम्प्लिटली नवीन तयार होत असतो. म्हणजे तो तर त्या जनावरामध्ये ह्या इनब्रीडिंग डिप्रेशनचा जो प्रॉब्लेम आहे हा तो पूर्णपणे निघून जाईल आणि ते नवीन जनावर एक नवीन किंवा कारण त्याच्यात 50% रक्त हे पूर्णपणे नवीन आलेलं असेल त्यामुळे इनब्रीडिंग डिप्रेशन निघून जाईल. म्हणजे तुम्हाला इनब्रीडिंग डिप्रेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी फक्त एकच पिढी लागत असते, एका पिढीत तुम्ही इनब्रीडिंग डिप्रेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण या विरुद्ध आपण जर आउटब्रीडिंग जर पाहिलं आपण तर ते वेगवेगळ्या रक्ताचे जनावर असतात. तर बघा काही गाई आहे समजा, असे आपण गाईचं उदाहरण घेऊ की काही गाई 10 लिटर दूध देत आहे आपल्या कळपातल्या, काही गाई फक्त 5 लिटर दूध देत आहे, काही गाई फक्त 2 लिटर दूध देत आहे. जर आपल्याला सगळ्या गाई 10 लिटरच्या करायच्या असतील तर आपल्याला लाईन ब्रीडिंग करावं लागेल. आणि जर आपण दरवेळी समजा जर बाहेरच्या कळपातून जर न राहणार असलो आणि वापरत असलो तर सगळे जी येणारी पिढी ती आपली एकसारखी नसते, म्हणजे सगळे पिलं आपले एकसारखे नसतात, काही कमी परफॉर्म करतात, काही जास्त परफॉर्म करतात. पण जर सारखे परफॉर्म करणारे जनावरं पाहिजे असतील आपल्याला तर लाईन ब्रीडिंग करणं हे गरजेचं असतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं लाईन ब्रीडिंग काय इम्पॉर्टंट आहे, इनब्रीडिंग कसं इम्पॉर्टंट आहे आपल्या फार्मसाठी. आणि ज्यांना परवडत नाही ते क्रॉस ब्रीडिंग पण करतात, अपग्रेडिंग करतात. आणि हा म्हणजे असंही लाईन ब्रीडिंग हा इनब्रीडिंगचाच एक प्रकार आहे. आणि इनब्रीडिंग डिप्रेशनबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या फार्मवर आम्ही आधीपासून काय कोणती मेथड वापरत होतो, यातली कोणता ब्रीडिंगचा प्रकार वापरत होतो आणि यापुढे कोणता वापरणार आहे त्याची माहिती मी याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देईल.